नमस्कार. मित्रो, सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या अंतर्गत दैनंदिन सायकल राईडच्या निमित्तानं आज पलूस इस्लामपूर पलूस अशी राईड करून पलूस इस्लामपूर पेठ नाका आता परतीचा प्रवास सुरू आहे. सुंदर असा निसर्गरम्य परिसरातून सकाळचं सुंदर असं असणारं हे वातावरण अतिशय विलोभनीय आणि आल्हाददायक, शरीराला उत्तम असणारं अशा या सुंदर सकाळी सुंदर असणारी ही राईड. निसर्गरम्य परिसर देखील या ठिकाणी. नमस्कार नमस्कार नमस्कार. कड्या कपारीनं सह्याद्रीच्या शेवटच्या पर्वतरांगा आणि डोंगर रांगा या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत, ज्या सागरेश्वर अभयारण्य आणि त्याचबरोबर कुंडलचा क्रांतिकारी इतिहास जो आहे त्या क्रांतिकारी इतिहासाअंतर्गत असणारा डोंगर रांगाचा प्रदेश. माई क्लब असणारा हा ताकारी शाळे सुंदर परिसर. अशा या परिसरामध्ये सकाळच्या वातावरणात आपण ही व्यायामाच्या निमित्तानं येणं, भरभरून हा निसर्ग सौंदर्य लुटणं आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवणं यासाठी सहभागी व्हा, निरोगी राहा, आनंद घ्या. मी Himmatrao Malame sir, Laxmanrao Kirloskar Vidyamandir व ज्युनियर कॉलेज पलूस, त्याचबरोबर पलूस सायकलिस्ट क्लब पलूस यांच्या माध्यमातून या सायकल राईडच्या निमित्तानं एक आवाहन. धन्यवाद, नमस्कार.